जगातील सर्वात जुनी आणि अवघड असणाऱ्या दक्षिण आफ्रिकेतील कॉम्रेड्स मॅरेथॉनसाठी रवाना होणारे शहरातील धावपटू गौतम जायभाय, योगेश खरपुडे, जगदीप मक्कर आणि रवी पत्रे यांचा हर्दिंग मॉर्निंग ग्रुपच्या वतीने सत्कार करून मॅरेथॉनसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. भिंगारच्या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क येथे हर्दिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ यांनी धावपटूंचा सत्कार केला. जागतिक दर्जाच्या मॅरेथॉन स्पर्धेत नगरचे धावपटू शहराचे नाव उंचावणार असल्याचा विश्वासही सपकाळ यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी उपस्थित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रांत मोरे, उद्योजक गौरव फिरोदिया, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी धावपटूंना कॉम्रेड्स मॅरेथॉनसाठी शुभेच्छा दिल्या. कॉम्रेड्स मॅरेथॉन स्पर्धा डर्बन ते पीटर्स मॅरिट्झबर्ग या दोन शहरांच्या शहाऐंशी किलोमीटरच्या खडतर अंतरादरम्यान होणार आहे. या मॅरेथॉन स्पर्धेला वैभवशाली इतिहास असून एकोणीसशे एकवीसमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. दरवर्षी ही स्पर्धा पहिल्या महायुद्धातील सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ घेण्यात येते. शारीरिक क्षमतेचा कस लावणाऱ्या आणि कमी अधिक तापमानाचा मोठा प्रभाव असलेल्या या स्पर्धेत रनर्सला स्वतःला सिद्ध करावे लागणार आहे.
वंदे मातरम, जय श्रीराम, जय अहमदनगर हाउस जोश, हाउस जोश, हाउस जोश.
बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.